शहरातील संताजी शाळेसमोर एकाच कुटुंबातील पती पत्नीसह मुलीला जीवाने मारण्याच्या उद्देशाने सशस्त्र हल्ला करण्यात आला. यात पतीचा जागीच मृत्यू झाला तर पत्नीसह मुलगी जखमी झाली. दरम्यान मारेकरी 2 दिवस उलटूनही पोलिसांच्या हाती गवसले नाही. अनिल नारायण गवई राहणार संकटमोचन यवतमाळ असे मृत पतीचे व पत्नी प्रिया गवई आणि मुलगी स्नेहा गवई असे गंभीर जखमींची नावे आहेत. तर महेश भीमराव टेकाम असे मारेकऱ्याचे नाव आहे. याबाबत मृतक अनिलचा भाऊ राजेंद्र गवई याने अवधूतवाडी पोलिसात तक्रार दिली. त्यावरून शहरातील संकटमोचन परिसरात असलेल्या माकडे शाळेसमोर मृतक अनिल यांचे टेलरिंगचे दुकान असून त्याच परिसरात तो कुटुंबासह मागील 10 वर्षांपासून बन यांच्या घरी भाड्याने राहतो. याच परिसरात मारेकरी महेश टेकाम हा देखील राहतो. मृतकाची पत्नी प्रिया गवई आणि महेश यांचे प्रेमसंबंध असल्याने ते नेहमी बोलत होते. याबाबत मृतक अनिल याला माहीत पडले. अनिलने पत्नी प्रियाला यापूर्वी समजून सांगितले. त्यानंतर त्यांचे बोलणे बंद झाले. त्यामुळे महेश हा मनात राग धरून नेहमी शिवीगाळ करून अनिलला दमदाटी करीत होता. हा सर्व प्रकार अनिलने भाऊ राजेंद्र याला 19 एप्रिल 2024 रोजी सांगितला. त्यानंतर शुक्रवारी रात्री अनिल हा दुकान बंद करून दुचाकीने घरी जात असतानाच महेश टेकाम याने माकडे शाळेजवळ अनिल याच्यावर धारदार शस्त्राने वार करीत निर्घृण हत्या केली. एवढेच नव्हे तर त्याच्या पत्नीवर व त्याच्या मुलीवर देखील हल्ला चढविला. दरम्यान पोलिसांनी जखमी महिलेसोबत तिच्या मुलीला तातडीने शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने, अवधूतवाडी ठाणेदार नरेश रणधीर, शहर ठाणेदार सतीश चावरे, लोहारा ठाणेदार यशोधरा मुनेश्वर यांच्यासह LCB पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला. या प्रकरणी फिर्यादी मृतकचा भाऊ राजेंद्र नारायण गवई यांनी अवधूतवाडी पोलिसात तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी मारेकरी महेश टेकाम यांच्या विरोधात बांधवी 302, 307, 452, 504, 506 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा अधिक तपास अवधूतवाडी ठाणेदार नरेश रणधीर यांच्या मार्गदर्शनाखाली API Sonkamble करीत आहे.